हा संघर्ष योद्धा आपल्या लेकरांबाळासाठी इतकं झटतोय आणि याची जाणीव मराठा समाजाला आहे, म्हणूनच इतक्या मोठ्या संख्येनं एका व्यक्तीच्या पाठीमागं मराठा समाज खंबीरपणे उभा आहे आणि ह्याची प्रचिती येणाऱ्या विधानसभेला निश्चितपणे येणार आहे. आता मागील लोकसभेला सुद्धा ह्याची प्रचिती आलेली आहे, तरी सुद्धा भाजप सारखा पक्ष आपले काही आमदार, खासदार, काही नेते जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये घालून मराठा समाजाबद्दल जर अपोजिट बोलत असेल तर निश्चितपणे त्यांचं काहीतरी षडयंत्र असू शकतं आणि त्यामुळे येणाऱ्या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये मराठा समाजानं सावध राहण्याची सुद्धा गरज आहे. कारण दोन तीन महिन्याचा अवधी आहे. मराठा समाजाचं मतदान नाही भेटल्यावर काय होतं, लोकसभेला कोण सुद्धा त्यांनी जर असं स्टँड घेत असतील आणि विधानसभेच्या तोंडावरती जरांगे पाटलांना टार्गेट केलं जात असेल ते खास करून भाजपच्या लोकांकडून, तर त्यांचं काहीतरी निश्चितपणे नियोजन असेल. त्यामुळे सावध राहायचं. कुणी काही जरी बोललं, कशाही पद्धतीने बोललं तर त्यांना प्रतिक्रिया न देता जरांगे पाटील काय सांगतात कमी एवढंच लक्ष आपलं ठेवायचं आहे. जरांगे पाटील सांगतील त्याच भूमिकेतून मराठा समाजात पुढे जायचंय. आता बहुतांश हा मेसेज पूर्ण समाजामध्ये गेलाय, परंतु येणाऱ्या काळामध्ये एखाद्या वेळेला कुठलं षडयंत्र वापरलं जाईल आणि जरांगे पाटलांबद्दलची भूमिका आपल्यामध्ये संभ्रमाची तयार व्हावी मराठा समाजामध्ये, असं काहीतरी कुठले प्रकरणं काढतील, काही काढतील, काही उद्या भविष्यात माहित नाही. कारण त्यांनी ज्या अर्थी एवढं माहिती असून बी जर भाजप सरकार पक्ष जर जरांगे पाटलांच्या मराठा समाजाच्या विरोधामध्ये बोलत असेल तर जरांगे पाटलांचं नेतृत्व नष्ट करण्यासाठी अनेक ज्या काही संघटना आहेत त्यांना हाताशी धरून, आपलेच लोक आहेत पण त्यांना हाताला धरून जरांगे पाटलांचं नेतृत्व मोडीत काढण्याचा प्रयत्न सरकारचा होऊ शकतो आणि कदाचित येणाऱ्या काळामध्ये तसे काही षडयंत्र आखले गेले तर हे षडयंत्रच आहे. एखाद्या वेळेला आपल्याला पटू जर लागलं की जरांगे पाटलांचा ह्याच्यामध्ये दोष आहे गड्या, तर आपण भ्रम तयार करून घेणे नाही. आज जी एकी आहे ती एकी कायम ठेवायची आणि जरांगे पाटील सांगतील त्या पद्धतीनंच विधानसभा इलेक्शन होईपर्यंत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचे, त्यांनी मांडतील त्या भूमिकेचं समर्थन करायचे. हे केलात तरच येणारा काळ आपल्यासाठी सुवर्ण दिवस घेऊन येणार आहे. अन्यथा आरक्षणाचा जे काही प्रश्न आहे तो परत कधी मिटेल नाही मिटेल माहित नाही, पण ह्या काळामध्ये जरांगे पाटलाच्या हातावरती हा विषय कुठं ना कुठे ना कुठे टप्प्यावरती जाऊन निश्चितपणे थांबेल आणि मराठा समाजाला चांगले दिवस निश्चित येतील. त्यामुळं मराठा समाजानं जरांगे पाटील सांगतील त्याच भूमिकेच्या पाठीमागे राहायचे. समाज राहतोही, फक्त येणाऱ्या काळामध्ये सावध राहा आणि असे काही षडयंत्र जे सरकारच्या वतीनं आखले जातील, राजकीय भूमिकाबद्दल त्यांचे काही बद्दल गैरसमज पसरवले जातील, ते गैरसमज पसरून न घेता ओनली वन जरांगे पाटील सांगतील तेच करायचे. या भूमिकेमध्ये सर्वांनी तुम्ही आम्ही राहायचे. जागरूक मराठा समाज योग्य ती भूमिका घेतोयच, आपण घेतोयच, आपण सावध आहोतच, परंतु येणाऱ्या काळामध्ये काही धोका होऊ नये या अनुषंगानं सावध राहून जरांगे पाटलांच्या पाठीशी निश्चितपणे राहायला पाहिजे. सर्वांनी परत एक वेळ शपथ घ्यायची आहे की जरांगे पाटील सांगतील तीच भूमिका आपली असणार आहे. जय महाराष्ट्र.